kalyan च्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना मध्यवर्ती शाखेबाहेर आज शिवसेना ठाकरे गट आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र आले. या आंदोलनामध्ये शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेसोबत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे पोस्टर देखील झळकवत ठाकरे आणि मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलनाची सुरुवात केली. तर या आंदोलनात सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाच्या परिपत्रक फाडत त्यांची होळी करत Marathi माणसाच्या एकजुटीची ताकद दाखवूया अशा आशयाचे बॅनर झळकवले केले आंदोलन. आंदोलनात कार्यकर्त्यांना Marathi असल्याचा अभिमान आहे, हिंदी सक्ती करणाऱ्या महायुती सरकारचा निषेध अशा आशयाचे फलक हातात घेत सरकारविरोधात घोषणाबाजी करत केले आंदोलन. शिवसेना ठाकरे गट व मनसेचे पदाधिकारी, महिला कार्यकर्ते आणि युवक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले.
आजचं तुम्ही जर आंदोलन इथे बघितलं तर Maharashtra नवनिर्माण सेना आणि शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे ही आपली सेना, या दोन्ही सेना एकत्रितपणे आज आहेत. पण कुठेही तुम्हाला झेंडा दिसला का? नाही. आम्ही एकाच तत्वाची, एकाच विचारांची माणसं आहोत. त्यामुळे साहेबांनी पण सांगितलं की 5 तारखेला फक्त मराठीचा अजेंडा असेल, कुठल्याही प्रकारचा झेंडा नसेल आणि तशा प्रकारचा तो मोर्चा निघणार आहे. आणि आजचं आम्ही जे आता हे दहन केलं ज्या याचं, ते त्याबद्दल सांगतो की ही जी मराठीची हिंदीची जी सक्ती चालू आहे या विरोधात संपूर्ण Maharashtra आज एकत्रितपणे ह्या विषयावर लढतोय आणि निश्चितपणे जो फडणवीस सरकार आहे हे जे लादतंय त्यांना ह्या विषयावर पायउतार व्हावं लागेल. फक्त दिल्लीश्वरांनी कुठेतरी आदेश दिलाय म्हणून पहिला प्रयोग होत हा जो Maharashtra वर होतोय. आणि तुमची राज्य आहेत, गुजरात आहे, पश्चिम बंगाल आहे, कर्नाटक आहे, ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सरकार आहेत ना तिथे हा प्रयोग पहिला अवलंबा. आणि आमच्याकडे कितीही तुम्ही हा प्रयोग केला तरी आम्ही तो चालून देणार नाही. आणि अशाच प्रकारचा जाहीर निषेध करून जिथे दिसेल आता ह्या ज्या जे फडणवीस सरकार दिल्लीश्वरांच्या इशाऱ्यावर चालतंय, स्वतःचे काही विचार नाही, मराठीपणा यांच्यात काही शिल्लक राहिलं नाही, हिंदुत्व यांच्यात शिल्लक राहिलं नाही, यांची जागा यांना मतदार पुढच्या वेळेस नक्कीच दाखवून देतील एवढं आज बोलतो. आणि आम्ही दोन्ही पक्ष एकत्र आहोत, एकाच विचाराने चाललोय. 5 तारखेला याही पेक्षा जबरदस्त म्हणून kalyan मधून एक आमची आघाडी एकत्रितपणे जाऊ आणि या मोर्चा यशस्वी होईल. नक्कीच Marathi माणसासाठी आम्ही एकत्र येऊ.
जे फडणवीस सरकारने जो GR काढला होता की हिंदी भाषा सक्तीची, पहिली ते चौथीच्या मुलांना हिंदी भाषा सक्तीची, जी मुलं लहानपणापासून Marathi माध्यमातून घरात शिकतात आणि त्यांच्यावर दुसऱ्या भाषेची सक्ती करणं, Marathi तर त्यांची आहेच भाषा, मातृभाषा, परंतु हिंदीची सक्ती करणं त्या लहान मुलाला ज्याला भाषेचं ज्ञान नसतं, तो पहिलीत जेव्हा जातो तेव्हा त्याला भाषेचं ज्ञान येतं आणि त्याला दुसऱ्या भाषेचं ज्ञान पण द्यायचं आणि त्याच्यावर डोक्यावर भार टाकायचा, या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या लहान मुलांवरील अन्याय दूर करण्यासाठी आज आम्ही त्यांचा जो अध्यादेश निघाला जो त्यांनी जो हिंदी सक्तीचा जो आदेश का परिपत्रक काढलं, त्याची आम्ही होळी करून जाहीर निषेध केला आणि ह्या Marathi द्रोही फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी मराठीला अविभाज्य दर्जा आहे तर दुसरी भाषा हवी कशाला? जे परप्रांतीय आहेत त्यांना जर इथे यायचं असेल तर त्यांनी आमची भाषा शिकली पाहिजे. परप्रांतीयांची भाषा शिकण्यासाठी आमचं Maharashtra नाही आहे. ते इतर राज्यात तुम्ही प्रयोग करा, इतर राज्यात ती कंपल्सरी करा. आमच्या राज्यात फक्त मराठीच राहील. Maharashtra हे कदापि सहन करणार नाही आणि फडणवीस सरकारला पाय उतार व्हायला लागेल जर असे धंदे केले तर. ही पक्षांची विचारधारा शेवटी ठाकरे फॅमिलीचे प्रबोधनकार आणि बाळासाहेब ठाकरे या ठाकरेंच्या विचारानेच आम्ही पुढे चालतो. जरी दोन पक्ष वेगळे असले तरी विचारधारा एकच आहे आणि ती आज उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येऊन त्यांनी आज सगळ्या सगळ्या शिवसैनिकांना आणि मनसेसैनिकांना एक वेगळा आनंद दिला आणि आम्हाला तो अतिशय आनंदाचा क्षण आहे. ज्या ज्या दिवशी आम्ही 5 जुलैला एकत्र राहू आणि एकत्र आमची शक्ती दाखवू, त्यावेळेला सगळ्यांची पाचावर धारण बसेल, एवढं आम्ही नक्की सांगतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.